आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
निफाड येथे विविध उपक्रमांनी शिवजयंती उत्साहात साजरी. युगपुरुष हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव सोहळ्यानिमित्ताने निफाड शहरात विविध प्रबोधनपर सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी संपूर्ण निफाड शहर हे भगवेमय दिसून आले. प्रत्येक ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून पूजन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणत ढोल ताशांच्या गजरात आसमंत दुमदुमून गेला होता. छत्रपती शिवाजी महाराज चौकात सार्वजनिक शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने सकाळी 9 वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन करून अभिषेक करण्यात आला. याप्रसंगी होरायझन अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी अफजल खानाचा वध हे पथनाट्य सादर केले, तर इतर विद्यालयांच्या विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. निफाड डॉक्टर असोसिएशन व Niphad Chemist and Druggist Association, Niphad Pathology असोसिएशनच्या वतीने सकाळी 8 वाजता श्री विठ्ठल मंदिर ते छत्रपती शिवाजी महाराज चौक ग्रंथदिंडी काढण्यात आली होती. तसेच रक्तदान शिबिराचे आयोजन रविराज मंगल कार्यालयात करण्यात आले होते. या प्रसंगी सायंकाळी 4:30 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आदिवासी नृत्य व कला पथकाचा कार्यक्रम, तसेच सायंकाळी 7 वाजता शिवभक्तांच्या उपस्थितीत महाआरती व जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. रायगड ग्रुपच्या वतीने दिनांक 18 रोजी 4:30 वाजता शिवव्याख्याते प्राध्यापक यशवंत गोसावी यांचे शिवचरित्रावर व्याख्यान झाले. यावेळी आमदार दिलीप काका बनकर व उपस्थित मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचे पुतळ्याचे पूजन केले. यावेळी निफाड नगरपंचायतच्या वतीनेही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन माननीय नगराध्यक्षा सौ शारदा कापसे, उपनगराध्यक्ष अनिल पा कुंदे, मुख्याधिकारी अमोल चौधरी व उपस्थितांच्या वतीने पूजन करण्यात आले. यावेळी नगरसेवक साहेबराव बर्डे, किशोर ढेपले, सागर कुंदे, किरण कापसे, देवदत्त कापसे, बंटी शिंदे, महेश जंगम, सुभाष कार्डिले, मधुकर शेलार, शिवाजी राजे ढेपले, नंदकुमार कापसे, रमेश जाधव, संपत व्यवहारे, दिलीप कापसे, आसिफ पठाण, दीपक गाजरे, संजय गाजरे, सचिन धारराव, रतन गाजरे, संजय कुंदे, विक्रम रंधवे, नंदुभाऊ शेलार, मुकुंदराजे होळकर, बापूसाहेब कुंदे, इरफान पठाण, बापूसाहेब कापसे, मच्छिंद्र पवार, विजय धारराव, धनंजय कापसे, संजय धारराव तसेच सर्व उपस्थित विद्यालयाचे शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, डॉक्टर असोसिएशनचे पदाधिकारी, निफाड नगर पंचायतचे पदाधिकारी व कर्मचारी, राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील मान्यवर व ग्रामस्थ, तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होता. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्रजी थोरात, निफाड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.